हाय फ्रेंड्स, मी आहे Manoj Lakhat आणि Manoj Lakhat vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपण चारोटी नाका येथे पेसा भरतीसाठी जे आंदोलन आहे त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे स्पेशल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कसा व्हिडिओ वाटेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर चला, मी तर शिकलो नाही आणि माझ्या घरातली पण कोणी शिकलेले नाही, तर मी कशाला येऊ असे कोणी विचार करू नका. तर येणारी पिढीसाठी आपण आज तिथे उतरायचं आहे आणि सर्वांनी पाठिंबा त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे. तर तिथे सर्व आपले आदिवासी बांधव असणार आहेत. हा एक व्हिडिओ बनवण्याचा उद्देश जो आहे, तर उद्या दिनांक 23/8/2024, तर तिथे पेसा भरतीसाठी जे आंदोलन आहे चारोटी नाका येथे, तर तिथे नॅशनल हायवे आणि पूर्ण तिथे अडवण्याचा प्रयत्न हे आहे. म्हणजे सरकारला एक जागा करण्याचा एक उद्देश आहे आणि त्या पेसा भरतीसाठी जी आपल्या आदिवासी भागातील बरीचशी पोरं आणि तिथे उतरणार आहेत सर्व, तर तुम्ही तिथे उपस्थित राहावे. आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली जी आंदोलन आहे तिथे रास्ता रोको आंदोलन चारोटी नाका येथे आहे, तर सर्व आदिवासी बांधवांनी तिथे उपस्थित राहावे. तर तुम्हाला सर्वांना हा मेसेज पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तर तिथे बरेच असे आपल्या आदिवासी समाजामध्ये जी कामं आहेत आणि त्या कामानिमित्त जी पदे वगैरे आहेत तर ती भरली जात नाही आहे, तर त्याचेही एक आंदोलन आहे. तर या पेसा भरतीचे हे आंदोलन आहे आणि ह्या पेसा भरतीचे जी आंदोलनासाठी तुमचा पाठिंबा हवा आहे. प्रत्येक आदिवासी बांधवांनी तिथे हजर राहावे, कारण की ही लढाई केवळ जे शिकलेले आहे त्यांच्यासाठी नाही, तर ही येणाऱ्या पिढीसाठी पण लढाई आहे. तर हा प्रश्न जो पेसा भरतीचा आहे तो आपल्या कुठल्या पक्षाचा वगैरे नाही, तर आपल्या पूर्ण आदिवासी समाजाचा आहे. तर तिथे काही विचार न करता सर्व आदिवासी बांधवांनी तिथे उतरायचं आहे. तर आपल्या हक्कासाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला लढायचं आहे. तर तुम्ही कसलाही विचार नका करू आणि तुम्ही या पार्टी वगैरेचा काही विचार करू नका आणि तिथे सर्व आदिवासी बांधवांना तुम्ही उतरा, कारण जी येणारी वेळ आहे ती खूप वाईट आहे आणि आपल्या येणारी जी पिढी आहे त्याच्यासाठी आपण लढायचं आहे. तर सर्वांनी तिथे यायचं आहे. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ व्लॉग कसा आवडला तर तुम्ही नक्की कमेंट्स करा आणि पुढे शेअर करा. तर मित्रांनो चला, बाय बाय आणि जय आदिवासी.